नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं IT cha Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, 100 दिवस 100 औषधांची ओळख यामध्ये आपला आज दिवस दुसरा आहे आणि औषध आपण आज बघणार आहोत डेलिगेट हे कीटकनाशक. तर बऱ्याचशा शेतकरी मित्रांना डेलिगेट बद्दल माहिती असेल, परंतु मी डिटेल जे आहे ते एक्सप्लेनेशन देणार आहे. तर मित्रांनो, हे जे डेलिगेट कीटकनाशक आहे हे corteva agriscience या कंपनीने बनवलं आहे. एकदम छान याचे रिपोर्ट्स आहे आणि ह्या कीटकनाशकाबद्दल कॉन्टॅक्ट आणि ट्रान्सलॅमिनार ह्या दोन मोड ऑफ ऍक्शन मध्ये हे काम करतं. जर सपोज कॉन्टॅक्ट म्हणजे काय, मी एक मिनिटात सांगतो तुम्हाला. जर हे जर झाडाचं पान आहे, समजा हे झाडाचं पान आहे उदाहरणार्थ, तर या झाडाच्या पानावरती ज्यावेळेस आपण स्प्रे मारतो आणि इथं जर कीटक असेल, ना एखादा, तर ह्या कीटक ज्यावेळेस ह्या औषधाच्या संपर्कात येतो ना, त्यावेळेस तिथे त्या कीटकाला विषबाधा होते, तिथे त्या कीटकाला पॅरालिसिस लकवा होतो आणि ते त्याचं अन्न पाणी खाण्याचं सोडून देतं. हे झालं आपलं कॉन्टॅक्ट. आणि ट्रान्सलॅमिनार म्हणजे काय की जर हे जर माझं पान आहे, हा माझा तळ हात आहे सपोज उदाहरणार्थ हे पान समजा, या पानावरती ज्यावेळेस मी औषध मारतो ना, त्यावेळेस ह्या पानाच्या मागच्या बाजूला जर कीटक लपून बसलेला असेल तर हे काय करतं, हे औषध कसं आहे की आतमध्ये सेल्समध्ये घुसून, म्हणजे पानाच्या ज्या शिरा असतात त्यामध्ये घुसून पानाच्या पाठीमागच्या बाजूला देखील याचा इम्पॅक्ट देतो. म्हणजे पानाच्या खाली लपलेले कीटक देखील हे मारण्याचं काम करतं, आतमध्ये शोषलं जातं. आणि हे झालं ट्रान्सलॅमिनार तुमचे, म्हणजे कॉन्टॅक्ट आणि ट्रान्सलॅमिनार या दोन मोड ऑफ ऍक्शन आहे याच्या काम करण्याच्या. आणि आपण औषध मारल्यानंतर याचा जलद परिणाम आहे, म्हणजे 24 ते 36 तासामध्ये जर हे कीटक असो किंवा थ्रिप्स असो तुमचे, हे सर्व मारण्याचं काम स्टार्ट करतं. दीर्घकाळ नियंत्रण म्हणजे जर औषध मारलं ना आपण, तर ते आतमध्ये जे ट्रान्सलॅमिनार काम करतं ना, म्हणजे पानावरती जरी औषध पडलं तर ते देठापर्यंत जातं, पानाच्या दोन्ही बाजूलाही शोषून घेतलं जातं. तर त्यामुळे त्याचं दीर्घकाळ नियंत्रण भेटतं आपल्याला. कव्हरेज म्हणजे 20 ते 22 दिवस आपल्याला या औषधाचा रिझल्ट भेटतो. 20 ते 22 दिवस आपल्या झाडावरती कीटक येत नाही. आता तुम्ही म्हणाल की नवीन कीटक जर झाडावरती येत असेल, दुसऱ्या प्लॉटमधून एखादे दोन कीटक येऊन आपल्या पानावरती बसत असेल ना, तर त्यावेळेस देखील आपण ट्रान्सलॅमिनार औषध मारेले म्हणजे काय की पानामध्ये ते शोषले गेलेलं आहे. पान ज्यावेळेस ते नवीन कीटक येतात आणि पानावरती बसून त्यांचं अन्न खाता, पान खाता, त्यावेळेस त्यांच्या पोटात पॉयझन जातं आणि त्यावेळेस त्यांना अगेन पॅरालिसिस किंवा लकवा होतो आणि ते कीटक तिथंच मरतात. तर हे झालं ट्रान्सलॅमिनार, म्हणजे दीर्घकाळ नियंत्रण भेटतं. आणि मित्रांनो, हा जो आहे ना, राष्ट्रपतींच्या हस्ते ग्रीन अवॉर्ड भेटलेला कीटकनाशक आहे. मित्रकिडींसाठी एकदम सुरक्षित आहे. आता मित्रकिडी कोणत्या की आपलं मधमाशी वगैरे यांच्यासाठी हे एकदम सुरक्षित आहे, त्यांना जास्त हार्मफुल नाही आहे. त्यांना म्हणजे मधमाशी जर आपल्या प्लॉटमध्ये सेटिंग पिरियड असेल आणि आपण डेलिगेट मारलं तरी जास्त काही त्याचे हार्मफुल होत नाही, त्याचे काही साईड इफेक्ट नाही आहे जास्त काही. आणि मित्रांनो, मी सांगतो की याचा वापर आपण कुठे कुठे करू शकतो. सर्व प्रकारच्या फळबागा, आपलं कोणतेही फळबाग असो आपण त्यावरती हा डेलिगेटचा स्प्रे घेऊ शकतो. डेलिगेट कव्हर करतं. आणि पालेभाज्या आपलं असो, भेंडी असो, वांगे असो, मिरची, टोमॅटो, दुधी भोपळा असो, कारले असो, त्यानंतर तुमचं कोबी असो, फ्लावर असो, याचा प्लॉट असो, सर्व प्रकारच्या पालेभाज्यांवरती हे काम करतं. सर्व प्रकारच्या भुसार पिकांमध्ये जे कॅश क्रॉप आपण म्हणतो, कॉटन असो, आपलं सोयाबीन असो, या जे कॅश क्रॉप्स आहेत या सर्व प्रकारच्या पिकांवरती काम करतं. आता सगळ्यात महत्वाचं काय की हे डेलिगेट जे आहे हे कशा कशावरती, कोणत्या कोणत्या रोगांवरती, कोणत्या कोणत्या किडींवरती काम करतं ना, हे मी सांगतो एक मिनिटात. तर थ्रिप्स जे आहे मित्रांनो, फर्स्ट म्हणजे काय की थ्रिप्स सर्व प्रकारचं हे कंट्रोल करतं थ्रिप्सला. आणि दुसरं सर्व प्रकारच्या आळ्या. आता आळ्या जर म्हटलं ना, बऱ्याचशा मंडळींना आळ्या ओळखता येत नाही किंवा ही आळी कोणती, ती आळी कोणती. तर मी चॅनलवरती ना एक शॉर्ट्समध्ये आळ्यांचं एक्सप्लेनेशन दिलेलं आहे, अळी दाखवलेली आहे, जे प्लॉटमध्ये लाईव्ह दाखवलेली आहे एक अळी, तिची ओळख आणि ती अळी काय करते, दुष्परिणाम तिच्यामुळे होते, ती काय हानी पोहोचवते आपल्या पिकाला, हे दाखवलेलं आहे शॉर्ट्समध्ये, आपण बघू शकता. तर हे जे डेलिगेट आहे सर्व प्रकारच्या आळ्या म्हणजे कोणता, आता शेंडा पोखरणारी अळी असो, पाने खाणारी अळी असो, पाने गुंडाळणारी अळी असो, त्यानंतर तुमची खोडाळी असो, त्यानंतर बोंड अळी असो, तुमचे त्यानंतर लष्करी अळी देखील असो, उंट अळी असो, केसाळ अळी असो, या सर्व प्रकारच्या अळ्या जेवढ्या आहेत ना, भरपूर अळ्या आहे या प्रकारच्या. तर या सर्व प्रकारच्या अळ्या आणि थ्रिप्स हे दोन कामं करतं डेलिगेट. काय करतं, सर्व प्रकारच्या अळ्या आणि थ्रिप्स हे कंट्रोल करण्याचं काम कोण करतं, तर डेलिगेट. एकदम छान रिपोर्ट्स आहे. 20 ते 25 दिवस एकदा आपल्या प्लॉटवरती फवारल्यानंतर आपल्याला कसली गरज पडत नाही, लॉंग लास्टिंग आहे. आणि मित्र किडींसाठी म्हणजे आपण जे म्हणतो मधमाशी वगैरे असून यासाठी एकदम छान आहे, याचा काही साईड इफेक्ट नाही. जर आपला प्लॉट सेटिंग पिरियडमध्ये असेल तरी आपण घेऊ शकता, काही आणि तोटा होत नाही. तर मित्रांनो, हे होतं डेलिगेट बद्दल आपण आज माहिती जाणून घेतली. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, पुढील व्हिडिओसाठी चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा.